S.G. स्पोर्ट्स गंगारामपाडा वडपे यांच्या वतीने आयोजित सरपंच चषक भव्य क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाली. या स्पर्धेमुळे परिसरातील युवकांमध्ये क्रीडाविषयी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या क्रिकेट स्पर्धेला वडपे गावचे विद्यमान सरपंच प्रेमनाथ वडोलकर, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष सुनील पाटील तसेच वडपे गावचे माजी सरपंच विजय पाटील, मोतीराम पाटील आणि अनंत पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवरांच्या उपस्थितीमुळे स्पर्धेचे महत्त्व अधिकच वाढले. स्पर्धेमध्ये विविध संघांनी सहभाग घेत उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. अंतिम सामन्यामध्ये खेळाडूंनी दाखवलेल्या कौशल्याला प्रेक्षकांनी भरपूर दाद दिले. स्पर्धेच्या समारोप प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते विजेत्या व उपविजेत्या संघांना आकर्षक चषक व बक्षिसांचे वितरण करण्यात आले. तसेच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंनाही गौरविण्यात आले आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
गेल्या 4 दिवसापासून आपण जी स्पर्धा बघत आहात, सरपंच चषक. सरपंच चषक म्हणजे सरपंच आणि सरपंच पदाचा बहुमान बोललं तर काय वावगं ठरणार नाही. आणि आजचा तुम्ही ट्रेंड बघत असाल तर बऱ्याच ठिकाणी नवीन सरपंच बसला की पहिल्या क्रिकेटचे सामने आयोजित केले जातात आणि पहिल्या मासिक मीटिंगवर सही करायच्या अगोदर सरपंच कार्यसम्राट सरपंच म्हणून गणला जातो. पण इथं तसं वेगळं आहे. आता आयोजक आहेत या जी स्पोर्ट गंगारामपाडा यांनी स्वतःहून ही स्पर्धा आयोजित केली आहे. म्हणजे त्यांच्या मते ग्रामपंचायतचा कारभार अतिशय चांगल्या प्रकारचा आहे, म्हणून त्यांनी पुढाकार घेऊन ही सरपंच चषक स्पर्धा भरवली. मी आयोजकांच्या सर्व संघ खेळले, जे 48 किंवा 46 संघ खेळले, त्यांच्या वतीने आयोजकांना धन्यवाद देतो की त्यांनी ही स्पर्धा आयोजित केली आणि तुम्हा सर्व संघांना त्यामध्ये खेळण्यास संधी मिळाली, तुम्हाला मिळाली आणि आम्हाला सुद्धा व्यासपीठावर येण्याची संधी मिळाली. तुम्हाला तुमच्यातलं क्रिकेट दाखवण्याची संधी मिळाली. आयोजकांचं काम सोपं करतात ते तुमचे मंडप डेकोरेशन, अंपायर, कॉमेंट्री पॅनल सगळं यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या होते, कारण हे तुमचं काम 100% करतायत. यांच्यामुळे तुमच्या स्पर्धेला रंग येतो आणि स्पर्धा तुमची अतिशय चांगल्या प्रकारे पार पडते. म्हणून यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा झाल्या पाहिजेत. तर त्यांचं काम तेवढं वाखाणण्यासारखं आहे. आणि मी सांगतो, क्रिकेटच्या मैदानावर जसं खेळीमेळीचं वातावरण, तसंच आमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा खेळीमेळीचं वातावरण असते. क्रिकेट हे राजकारणाविरहित व्यासपीठ आहे. आमच्या ग्रामपंचायतमध्ये पण तसंच चालतंय. म्हणून आमच्या ग्रामपंचायतने बरेचसे पुरस्कार पटकावलेले आहेत आणि आमच्या म्हणून पुरस्कार पटकावल्यामुळे आमच्या ग्रामपंचायतीचं शासन दरबारी वजन वाढलेलं आहे. अगदी मानाने आमच्या ग्रामपंचायतीचं नाव तालुक्याला, जिल्ह्याला घेतलं जात आहे. आयोजक ही स्पर्धा आयोजित केली त्यांनी स्वतःहून केलेली आहे, ना की सरपंचांनी सांगितल्यामुळे. म्हणून आयोजकांना पुन्हा एक धन्यवाद देतो. त्यांच्या मते ग्रामपंचायतीचा कारभार सुरळीत चालू आहे आणि चांगल्या प्रकारे चालू आहे. अशा प्रकारे तुम्ही ग्रामपंचायत सहकार्य करत राहा आणि ग्रामपंचायत तुम्हाला सुद्धा सहकार्य करेल आणि ओमकार ग्रुप तुमच्या हमेशा पाठीशी राहील ही मी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जवळपास संयुक्त आदिवासी क्रीडा मंडळ भिवंडीच्या अंतर्गत जवळपास 4 दिवशी टुर्नामेंट असते आणि 4 दिवसामध्ये जवळपास आपल्याकडे 46 संघ खेळत असतात. आणि संपूर्ण संयुक्त आदिवासी क्रीडा मंडळ भिवंडीच्या अंतर्गत ज्यावेळेला ही स्पर्धा आयोजन केलं जातं त्यावेळेला खरं तर संपूर्ण S.G. स्पोर्ट गंगारामपाडा जो ऑर्गनायझर जी कमिटी आहे ते कमिटीला खास करून ओमकार ग्रुप वडपे त्यांचं देखील खूप मोठं योगदान असतं आणि त्यांची देखील फार मोठी एक मदत असते. त्यांच्या जोडीला मारुती सापटे आहेत, अनंतजी सापटे आहेत, त्याच्यानंतर प्रमोदजी सापटे, या सर्वांचं योगदान फार मोठं असतं. आणि अशातच मात्र ही 4 दिवसी स्पर्धा अतिशय योग्य त्या पद्धतीने पार पाडली आणि भरपूर अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक जे खेळाडू जे सर्व ज्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या डिसिप्लिन फार अतिशय चांगल्या पद्धतीने इथे आपल्याला पाहायला मिळालं. आणि खास करून सहकार्य जर आपण बघितलं तर ओमकार ग्रुप जो वडपे आहे आणि खास करून जे विद्यमान सरपंच प्रेमनाथजी वडोलकर साहेबांच्या नावाने त्यांनी ज्या वेळेला ही स्पर्धा भरवली आणि त्यावेळेला या स्पर्धेला त्यांचं जो योगदान आहे तो फार मोठा राहिला, कारण त्यांनी जी चारही क्रमांकाची बक्षिसं जी होती त्यांच्या वतीने त्यांच्या नावाने जी स्पर्धा भरवली आणि त्यांच्या वतीने ती चारही बक्षिसं त्यांनी स्पॉन्सर केली. आणि त्यानंतर ओमकार ग्रुप वडपे जे सुनीलजी पाटील, मुत्रामजी पाटील, विजयजी पाटील, त्यानंतर अनंताजी पाटील आहेत आणि प्रेमनाथजी वडोलकर हे जे 5 जे खरंच ग्रेट दानशूर दातृत्व आहेत आणि त्यांचं योगदान या स्पर्धेला फार मोठं होतं. कारण बघा, एखादं आयोजन करायचं बोललं तर ती सोपी गोष्ट नसते आणि त्यासाठी अगोदर संयुक्त आदिवासी क्रीडा मंडळ भिवंडीचे विद्यमान अध्यक्ष आहेत एकनाथजी घाटाल, त्यांच्याकडे खरं तर पहिल्यांदा अर्ज पोहोचवला, कारण ती एक प्रोसेस असते. अर्ज पोहोचवला, त्याच्यानंतर कुठली तारीख खाली आहे आणि अशातच मात्र जी तारीख 8, 9, 10, 11 4 दिवशी जी स्पर्धा आपण बघितली त्यासाठी मात्र मुख्य आयोजकांच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळाले गणेशजी सापटे, राकेश चौधरी आहेत, विराज आहे, राहुल सापटे, सचिन गवारी, संजय राय, संजय सापटे आणि तदनंतर राजेश कोटे हे सर्व जे आयोजक आहेत यांची जी मेहनत आहे सलग जवळपास 15 ते 20 दिवस अगोदरपासून ही प्रचंड मेहनत आणि त्या मेहनतीतून खऱ्या अर्थाने ही साकारली ही स्पर्धा आणि आज खरं तर ही स्पर्धा देखील यशस्वीरित्या पार पाडली.